राधानगरी मतदारसंघात विकासाची गंगा, आमदार प्रकाश आबिटकर यांचं प्रतिपादन. राधानगरी भुदरगड आजरा विधानसभा मतदारसंघात विकासाची गंगा निर्माण झाली असून आवळी पुलामुळे राधानगरी तालुक्यात अर्थकारणात भर पडणार असल्याचं प्रतिपादन आमदार प्रकाश आबिटकर यांनी केलं. आवळी खुर्द ते आवळी बुद्रुक या दरम्यान होत असलेल्या अकरा कोटी एकतीस लाख रुपयांच्या नवीन पुलाच्या शुभारंभप्रसंगी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी सरपंच बेबीताई तांबेकर या होत्या. भोगावतीचे उपाध्यक्ष राजाराम कवडे, संचालक मानसिंग पाटील, प्राध्यापक एडी चौगुले, रवींद्र पाटील, विजय बलुगडे हे प्रमुख उपस्थित होते. यावेळी बोलताना आबिटकर यांनी, मी दोन हजार नऊ साली अपक्ष म्हणून निवडणूक लढवली, त्यावेळी परिसरातील गावामध्ये धड रस्ता नव्हता. आज आपल्या कारकिर्दीत संपूर्ण मतदारसंघातील गावामध्ये विकासाची कामं केली आहेत. विकास कामं करताना लोकांचे आशीर्वाद मिळत असून कामाचा पाठपुरावा केल्यानंतर मिळणारा आनंद मोठा असल्याचं त्यांनी सांगितलं. जनता दल जिल्हाध्यक्ष वसंतराव पाटील यांनी आपल्या भाषणात माजी आमदार स्वर्गीय शंकर धोंडी पाटील यांच्या काळात विकास कामं होत होती. यावेळी प्राथमिक शाळा, पाणी पुरवठा योजना मंजूर करण्यात त्यांचा हातखंडा होता असं सांगून भविष्यातील राजकीय वाटचालीत आमदार आबिटकर यांना शुभेच्छा दिल्या. पुलासाठी जमीन देणाऱ्या शेतकऱ्यांचा आमदार प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच आवळी खुर्द व आवळी बुद्रुक गावच्या वतीनं आमदार आबिटकर यांचा भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी उघड्या जीपमधून त्यांचे भूमिपूजन ते सभास्थळापर्यंत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी महिलांचा आनंद ओसंडून वाहत होता. यावेळी शिक्षक सुरेश कुसाळे, माजी सरपंच विजय पाटील, भोगावती साखर कारखान्याचे उपाध्यक्ष राजाराम कवडे, माजी संचालक अमर पाटील यांची भाषणं झाली. कार्यक्रमाला आवळी बुद्रुकचे सरपंच अस्मिता सुतार, police Patil Namdev Pawar, A M Kawade, Sarjerao Kawade, Vishwas Parit, Vishwas Patil, doctor V B Sarawane, Sambhaji Kirulkar, Bandopant Kirulkar, Raoso Bugade, Raoso Patil यांच्यासह मुसळवाडी, कांबळवाडी, घुडेवाडी, कंथेवाडी, कळण कळंकवाडी, तारळे खुर्द व परिसरातील गावातील सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य, पोलीस पाटील, ग्रामसेवक, तरुण मंडळाचे कार्यकर्ते, महिला, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. स्वागत उपसरपंच गुरुनाथ पाटील यांनी प्रास्ताविक केलं. स्वागत उपसरपंच गुरुनाथ पाटील यांनी केलं व प्रास्ताविक एम के कांबळे यांनी केलं. सूत्रसंचालन मधुकर किरुळकर यांनी व आभार ज्योतिराम पाटील यांनी मानले.